बदलापुरात जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या माध्यमातून नागरिकांसाठी रुग्णवाहिकेचं लोकार्पण करण्यात आलं. कोकण विभागात गेल्या पंधरा वर्षांपासून शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारी संस्था म्हणून जिजाऊ संस्था ओळखली जाते. ग्रामीण भागातील नागरिकांना शिक्षण आणि आरोग्याच्या सुविधा तात्काळ मिळाव्यात या दृष्टीने संस्थेच्या माध्यमातून मोठं कार्य सुरू आहे. यामध्ये वाचनालय, पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण केंद्र या माध्यमातून अनेक विद्यार्थी शासकीय सेवेत देखील दाखल झालेत. आता बदलापुरात देखील संस्थेच्या माध्यमातून गोरगरीब नागरिकांसाठी रुग्णवाहिका सेवा सुरू करण्यात आली आहे. सध्या संस्थेच्या माध्यमातून कोकण विभागात पंधरा रुग्णवाहिका सेवा सुरू असून आजपासून badlapur, कल्याण आणि टिटवाळा परिसरात रुग्णवाहिका सेवा सुरू केल्याचं जिजाऊ संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे यांनी सांगितलं.
जिजाऊ गेल्या पंधरा वर्षापासून आरोग्य आणि शिक्षणावर कोकण विभागाच्या कोकणच्या पाचही जिल्ह्यात काम करते. भले बदलापूरला पोचायला उशीर झाला असेल, आपल्या ऑलरेडी पंधरा ॲम्ब्युलन्स गरिबांची सेवा करतायत. जिथे डिझेल टाकायला पैसे असले तरी ठीक आहे, नसले तरी सुद्धा आपला कुठलाही रुग्ण उपचाराशिवाय दगावता कामा नये त्या दृष्टीने सेवा करतात. आज टिटवाळा, कल्याण आणि badlapur, आपलं badlapur या तिन्ही ठिकाणी अशाच प्रकारच्या ॲम्ब्युलन्स देण्यात आल्या. तर जिथे आपल्या माणसांची सेवा झाली पाहिजे, जिथे गरज आहे तिथे तात्काळ रुग्णवाहिकाही पोहोचली जाईल. दीपक आणि रोशन आहे तिथे, त्यांचा नंबर त्याच्यावर लावलेला असेल आणि तात्काळ आपल्या रुग्णाला घेऊन रुग्णालयात पोहोचतं केलं जाईल.
तर यावेळी जिजाऊ संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे यांना लोकसभा निवडणुकीसंदर्भात विचारलं असता आपल्याला महाविकास आघाडीतून उमेदवारी निश्चित होण्याची शक्यता असून गेल्या पंधरा वर्षात केलेल्या कामाच्या जोरावर आपण ही निवडणूक लढवणार असल्याचं निलेश सांबरे यांनी जाहीर केलं.
बहुतेक महाविकास आघाडी तिकीट देते आपल्याला, ती टी व्हीला news चालू आहे. पण निव-, निवडणूकही लढवणार आहे आणि यावर्षी निवडून येणार आहे. पुढच्या वेळेस येताना तुम्हाला प्रेस घेताना खासदार म्हणून तुम्हाला पाहायला मिळेल. निवडणूक लढणार आहे, त्याच्यात दिलेलं त्या मा-, लाईव्हमध्ये ते दिलेलं आहे की निवडणूक लढणारच आहे आणि निवडून येणार आहे शंभर टक्के. आम्ही केलेल्या पंधरा वर्षाच्या कामावरती आमचा विश्वास आहे, भरभरून विश्वास आहे. आम्ही काय करू किंवा आमचा नेता काय करेल याच्यापेक्षा आम्ही स्वतःनी काय जे केलेलं आहे, जे पेरलेलं आहे ते उगवलेलं आहे चांगल्या प्रकारे. आणि सर्वच ग्रामीण म्हणा, शहरी म्हणा, बदलापूरला थोडेफार कमी पोहोचत पडलं असेल तर आज आम्ही रुग्णवाहिकेच्या रूपाने बदलापूरलाही पोहोचलेलो आहे. आम्हाला आमचा माणूस वाचवायचा, आमचा समाजाला मोठं करायचं आहे. या समाजातील कोणीही दुर्बल राहता कामा नये, कोणीही शिक्षणापासून वंचित राहता कामा नये आणि कुठलाही रुग्ण उपचाराशिवाय दगावता कामा नये. त्याबरोबर मायमाऊल्यांचा जो प्रकार चालू आहे, आपण बघतोय का डिलिव्हरीच्या वेळेस आमच्या भगिनी अनेक मृत्युमुखी पावतात. कुपोषणाने कुपोषणाचा प्रश्नही मोठा आहे. आपण बदलापूरचं म्हणायला गेलं तर रेल्वेच्या एकही ट्रेन गेल्या दहा वर्षामध्ये लोकल वाढलेली नाही.
अर्धवट कामांचे ओपनिंग केलं जातं आहे. तर या सगळ्या गोष्टी थांबवायच्या आहेत. प्रत्यक्षात लोकप्रतिनिधी काय काम करतो ते पाहायचं आहे. तर नक्कीच आमच्यापेक्षा दुसरं उदाहरण देशामध्ये चांगलं नसेल की जो एक देशाचा नागरिक म्हणून एवढं करू शकतो, तर लोकप्रतिनिधी म्हणून काय करेल हे पाहणं तुम्ही गरजेचं आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.